मुंबईत हजारोंच्या संख्येनं आलेल्या मराठा आंदोलकांची प्रचंड गैरसोय होत असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आंदोलकांना त्रास दिला जातोय असा आरोप जरांगेंकडून करण्यात आलेला आहे. जरांगेंच्या या आरोपांना मुंबई पालिका प्रशासनानं खोडून काढलंय. मुंबई महापालिकेकडून प्रसाधनगृहांची उभारणी करण्यात आल्याचे फोटो हे प्रसिद्ध करण्यात आले आहेत. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेकडून तयारी करण्यात आली असून पालिकेकडून 321 प्रसाधनगृहाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. सोबतच 11 टँकर आणि 450 साफसफाई कर्मचारी आणि त्याचबरोबर मेडिकल कर्मचारी देखील तैनात करण्यात आले आहेत.
च्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं.
तर मुंबई महानगरपालिकेनं कोणकोणत्या सोयी केलेल्या आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. आंदोलकांसाठी 321 पोर्टेबल टॉयलेट्सची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाण्याचे 11 टँकर तैनात आहेत. बी, सी आणि ई वॉर्डचे 450 स्वच्छता कर्मचारी देखील तैनात आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय कर्मचारी, 4 अँब्युलन्स आणि 2 धूम्र फवारणी देखील तैनात करण्यात आलेले आहेत. रात्रीसाठी जनरेटरद्वारे जादा विजेची सोय करण्यात आली आहे. अग्निशमन दलाचे जवान देखील यंत्रणेसह तैनात आहेत आणि चिखल झालेल्या भागात 2 टन खडी टाकण्यात आलेली आहे.